Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. बाळा, तुझ्या आयुष्याचं पान पलटायला आम्ही समर्थ आहोत. अशक्य तर असं खूप आहे या जगात, पण आमच्या नामस्मरणाने सहज शक्य होईल. अचानक एक दिवस तुझीही वेळ येईल आणि तुझे काही आमच्याकडे मागितलं आहेस, आम्ही जे सगळं काही तुझ्या झोळीत टाकू. तुझ्या प्रत्येक संघर्षाची कहाणी आता दिली जाणार आहे. तुझ्यासोबत जर कोणी नसलं तरी मी तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे बाळा. विश्वास असल्यास स्वामी माझ्या पाठीशी टाईप करा आणि व्हिडिओला लाईक करा. बाळा, जर जीवनात कधी दुःख आलं तर आपलं दुःख, आपल्या वेदना जगाला सांगत फिरण्यापेक्षा आपल्या घरातील जवळच्या व्यक्तींना, अर्थातच आपले आईवडील, पती पत्नी, मुलं यांना सांगत चला. यामुळे तुमच्या दुःखाचा बाजार मांडला जाणार नाही. अरे घाबरतोस कशाला? नकारात्मक विचारांना त्याग. मी माझ्या भक्तांना संकटात कधीच एकटं सोडत नाही. आपल्या आयुष्यात कोणी येणार आपण जन्मजात ठरवलेलं असतं. येणाऱ्या प्रत्येक माणसाच्या येण्यामागे काहीतरी कारण असतं. काही लोक आपल्या वाईट कर्माची शिक्षा द्यायला येतात, तर काही लोक आपल्या चांगल्या कर्माची फळं द्यायला येतात. म्हणून काही लोकांकडून आपल्याला खूप त्रास होतो, तर काही लोक आपल्या आयुष्यात आल्यावर आनंद मिळतो. लक्षात ठेवा, गैरसमज हा इतका घातक शस्त्र आहे की त्याच्या एका वारात कोणत्याही नात्याचे हजारो तुकडे झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून आपल्या माणसांना जपा आणि समजून घ्या, कारण काही खास नात्यातच आपले दुःख सुख लपलेलं असतं. आयुष्यात एकदा का तुझा निर्णय चुकला तर तुझं पूर्ण आयुष्य चुकतं. म्हणून मोठे लोक नेहमी सांगतात, एकदा निर्णय घेताना शंभर वेळा विचार नाही केला तर आयुष्यभर पश्चातापच करावा लागतो. सहमत असाल तर होय मी सहमत आहे असे टाईप करा आणि आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. बा माझ्या बाळा, ही परिस्थिती तुझी परीक्षा घेत आहे, पण तू टिकून राहा, खंबीर राहा. मार्ग चुकलं म्हणजे विशेष काही नसतं, परंतु मार्ग चुकत आहे हे समजल्यानंतर हे योग्य मार्गावर न येणं हे खूप घातक असतं. जर तुझ्या आयुष्यात एखादा नवीन वळण मिळणार असेल तर ही नियती तुला एक अशा गोष्टींमध्ये टाकेल जिथे तुला जगण्यापेक्षा मरण जास्त चांगलं वाटेल. पण अशाही परिस्थितीमध्ये जर का तू संघर्ष केलास आणि टिकून राहिलास तर लक्षात ठेव, तुझा सुवर्ण काळ लांब नाही, तुझ्यापासून तो खूप जवळ आहे. तुला एक गोष्ट सतत करण्यात ठेवायची आहे. तू जेव्हा जेव्हा स्वामींची प्रतिमा बघशील तेव्हा तेव्हा स्मरणात ठेवायचं आहे की स्वामी महाराज हे अनंत कोटी ब्रह्मांडाचे निर्माते आहेत.
आपल्या समाजातील पद, प्रतिष्ठा, पैसा, ज्ञान काहीही असू दे, सर्व स्वामींच्या नजरेत शून्य आहे, झिरो आहे. या गोष्टींना स्वामी माऊलींच्या दरबारात काहीही महत्त्व नाही. तर त्याऐवजी स्वामींना भक्ती, श्रद्धा आणि शुद्ध आचरण हवे. त्यामुळे अनन्य भावाने स्वामींना शरण जायचे आणि दर्शन घ्यायचे. तर तुझ्या आयुष्यात कसे अमूल अमूलाग्र असे चमत्कार घडतील, असे सुरुवात होतील की कुठल्याच परिस्थितीमध्ये आपला गुरुवरचा विश्वास डगू द्यायचा नाही. लक्षात ठेवा, जो देव झाडावर झोपलेल्या पक्षाला खाली पडू देत नाही तो तुम्हाला कधीच निराधार सोडणार नाही. रात्रीच्या अंधाराला घाबरू नका, पहाटेची वाट बघ, उद्याचा उगवणारा सूर्यप्रकाश तुझाच असेल. आणखी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, जिथे स्वामींचं अधिष्ठान असतं तिथे कसलीच कमतरता नसते. कठीण प्रसंग आले तरी घाबरून जाऊ नका, विश्वासाने तुम्ही आम्हाला सांगा. हळूहळू मार्ग सापडायला सुरुवात होईल. आयुष्य हे कल्पनेपेक्षा फार वेगळे आहे. इथे प्रत्येकाचा प्रवास वेगळा, प्रत्येकाचे अनुभव वेगळे, प्रत्येकाचा संघर्ष वेगळा, प्रत्येकाची स्वप्ने वेगळी, प्रत्येकाचा ध्यास वेगळा, प्रत्येकाचे प्रयत्न वेगळे, प्रत्येकाचा हट्ट वेगळा, प्रत्येकाचे कष्ट वेगळे, प्रत्येकाचे मार्ग वेगळे, प्रत्येकाची संकटे वेगळी, प्रत्येकाचा श्वास सुद्धा वेगळा, प्रत्येकाचं दुःख वेगळं, प्रत्येकाचा स्वभाव वेगळा, प्रत्येकाचे कर्म वेगळे, प्रत्येकाचा हिशोब वेगळा, प्रत्येकाचं फळ सुद्धा वेगळं. त्यामुळे स्वतःच्या आयुष्याची तुलना इतरांसोबत करू नका. त्याच्यामुळे जे आहे ते माझे आहे, हे माझ्याकडे का नाही असं म्हणू नका. ते त्यांचं कर्म आणि तुमचं आहे ते तुमचं कर्म. मला माहीत आहे तू खूप त्रासात आहेस, त्यामुळे तू संयम ठेव. ज्यांनी साथ सोडली त्यांचा विचार करणे तू सोड. तुझा सुवर्ण काळ लवकरच येत आहे, कारण सुखाचा वर्षाव घेऊन आम्ही स्वतः तुझ्याकडे येतोय. माझ्या प्रिय स्वामी भक्तांनो, फक्त स्वामी आईंवरती विश्वास ठेवा. तुमचं सगळं दुःख स्वामी आईला माहीत आहे आणि ते सुद्धा आता संपणार आहे. त्यामुळेच हा स्वामींचा खास संदेश तुमच्यापर्यंत पोहोचला आहे. सहमत असाल तर हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा आणि स्वामी महाराजांचे आशीर्वाद प्राप्त करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, नियतीने मांडलेला दा डाव तुम्हाला खेळावाच लागतो आणि नियतीने ठरवलेल्या शेवट तुम्हाला स्वीकारावंच लागतं. ज्याला शब्द समजतो तो वेळ पाळतो, ज्याला स्वार्थ समजतो तो वेळ साधतो. या जगात प्रामाणिक व मनमोकळे जगणे सोपे नाही, कारण लोक पाठिंबा कमी देतात पण बदनामी मात्र जास्त करतात.
स्वतःच्या तोंडाने मोठेपण सांगून माणूस मोठा होत नसतो. तो कसा आहे हे त्याच्या वागण्यावरून आणि कृतीवरून लोकांना दिसत असतं. बाळा, कष्टाचा आवाज कुणाला ऐकू येत नाही, पण चमक मात्र सगळ्यांच्या डोळ्यात खटकते. जगाला उगवलेलं दिसतं, पेरलेलं नाही. तर काय आहे हे जाणून घेण्यापेक्षा ना नात्यात किती आत्मीयता आहे ह्या अनुभवा. जगातील प्रत्येक गोष्ट ठोकर लागल्यावर तुटते, परंतु यश ही एकमेव अशी गोष्ट आहे जी खूप वेळा ठोकर लागल्यानंतरच आपल्याला मिळत असते. त्यामुळे इतरांकडून कमीत कमी अपेक्षा आणि स्वतःकडून जास्तीत जास्त तडजोड या दोनच गोष्टी प्रत्येकाचे जीवन आनंदी आणि यशस्वी बनवू शकतात. शेवटी तुला तुझ्या नियतीने ह्या व्हिडिओपर्यंत पोहोचवलं आहे. हा फक्त योगायोग नसून तू केलेल्या प्रत्येक प्रार्थनेचे उत्तर आहे. त्यामुळे तू स्वतःला शांत कर आणि ह्या व्हिडिओला लाईक करून ह्या चॅनलला सबस्क्राईब कर. कमेंट बॉक्समध्ये माझ्या नामाचा जयघोष करायला विसरू नकोस. मी प्रत्येक क्षणाला तुझ्या पाठीशी आहे बाळा, कारण तू माझा लाडका भक्त आहेस आणि मी तुझ्यावरती खूप प्रेम करतो. जशी तुझी आई तुझ्यावरती प्रेम करते तसेच मी सुद्धा तुझ्यावरती खूप प्रेम करते बाळा. तू माझ्यावरती सगळे निशंक सोपव आणि बिनधास्त तुझे कर्म तू करत राहा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.